नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाक न बनवता आणि एकही थेंब तूप न वापरता कोणालाही सहज जमतील असे संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक कप तीळ घेतलेले आहे आणि हे तीळ गावठी तीळ आहे. आता तुम्ही पॉलिशवाले घेतले तरीही चालतील. आता तुम्हाला जर जास्त लाडू बनवायचे असतील तर तुम्ही जास्त तीळ इथे घ्यायचे आहे. आता हे तीळ आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला तीळ भाजायचे, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये आपल्याला हे तीळ घालायचे आणि खमंग असे चटचट उडेपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. खूपही घाई करायची नाही. मोठा गॅस ठेवून जर तुम्ही घाई केली भाजायची तर ते वरून जळतील, आतून तसेच कच्चे राहतील आणि याला एक कडवट असा वास असतो, चव असते. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवर खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर इथे तीन ते चार मिनिटे लागलेली आहे आणि तीळ असे खमंग भाजलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे आपण एका ताटामध्ये काढून पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पाव कप शेंगदाणे खमंग असे मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. साल तडकेपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. तर इथे शेंगदाणे खमंग डाग पडेपर्यंत आणि साल निघेपर्यंत आपण भाजून घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे सुद्धा आपण थंड करून घ्यायचे आणि याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे आपले शेंगदाण्याची थंड करून साल काढून घेतलेली आहे आणि तीळसुद्धा थंड झालेले आहे. आता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आणि रवाळ असे वाटून घ्यायचे आहे. खूपही एकदम मिक्सरचं बटन चालू ठेवायचं नाही, प्लस मोडवर चालू ठेवायचं, चालू बंद चालू बंद करायचं आणि म्हणजे छान असे रवाळ आपले शेंगदाणे बारीक होतील. तर इथे शेंगदाणे रवाळ असे आपण वाटून घेतलेले आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. आता हे बाजूला ठेवू आणि पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घालायचे आहे. तर इथे बघा सगळे तीळ घालणार आहे आणि फक्त आपल्याला दोन चमचे तीळ हे बाजूला ठेवायचे आहे आपल्याला लाडूला लावण्यासाठी. आता हे सुद्धा आपण जसे शेंगदाणे बारीक केले त्याच पद्धतीने आपल्याला तीळ हे बारीक करायचे आहे. तर तीळसुद्धा आपण ह्या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला हे सगळं ओतून घ्यायचं आहे. ज्यामध्ये आपण शेंगदाणे पावडर केलेली त्यामध्येच आपल्याला तिळाची पावडर ओतून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गूळ. एक कप तिळासाठी इथे मी पाऊण कप गूळ घेतलेला आहे आणि हा कट करून घ्या किंवा किसून घ्या, म्हणजे पटकन असा हा बारीक होईल. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला वेलची पूड. साखरेत बारीक केलेली वेलची पूड इथे अर्धा चमचा घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला तूप वगैरे घालायची गरज नाही किंवा पाकसुद्धा बनवायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे लाडू बनवणार आहे. तर आता संक्रांत आलेली आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही चिक्की बनवता, लाडू बनवता, बर्फी बनवता, पण हे लाडू अतिशय छान होतात. तोंडात टाकताच विरघळतात आणि महिनाभर छान असे टिकतात. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर आपण गूळ मिक्स केल्यानंतर मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपण इथे तुपाचा वापर अजिबात केलेला नाही, तरी अतिशय सुंदर असा लाडू वळला जातो. आता हे आपण ह्याच भांड्यामध्ये पुन्हा काढून घेऊ. आता हे एका भांड्यामध्ये काढल्यानंतर आपल्याला लाडू वळायचे आहे. बघा आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊ. अगदी म्हातारे आजी आजोबा त्यांना दात नाही ते सुद्धा हे लाडू खातील. आणि लाडू आपल्याला एकदम छोटे छोटे वळायचे आहे, कारण तीळ हे गरम असतात, काहींना गरम सहन होत नाही, पण थंडीचे दिवस आहे आणि त्यासाठी तिळाच्या पदार्थांचं सेवन हे केलंच पाहिजे. आता आपल्याला एकदम छोटे छोटे लाडू बनवायचे आहे. तर इथे बघा मी चमचा घेतलेला आहे, एकदम छोटा आहे आणि यामध्ये गच्च भरून घ्यायचा आणि आपल्याला लाडू वळायचा आहे. बघा पटकन असा लाडू वळला जातो. छोटे छोटेच करायचे आहे, कारण संक्रांतीला बनवायचे म्हटले की कोणाला तुम्हाला वाण द्यायचा असतो किंवा पाहुणे मंडळींना द्यायचे असतात, त्यासाठी असे लाडू बनवायचे आहे. आणि लगेच आपल्याला यामध्ये हलकेसे घोळून घ्यायचे, जे आपण तीळ ठेवलेले त्यामध्ये आपल्याला हलकेसे घोळून घ्यायचे आहे. तर इथे आपला लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घेऊ. इथे आपले तिळगुळाचे लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहे. आता ह्या लाडूसाठी आपण पाक बनवलेला नाही किंवा तूपसुद्धा यामध्ये एक थेंबसुद्धा आपण घातलेला नाही, तरीही अतिशय सुंदर मऊसूद असा हा लाडू आपला तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा लाडू तयार झालेला आहे आणि हा लाडू महिनाभर छान असा टिकतो.
आणि तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. आता हे लाडू आपण म्हणतो महिनाभर टिकतील, पण महिनाभरसुद्धा राहणार नाही, दोन ते तीन दिवसामध्ये लगेचच संपून जातील. इतके हे पौष्टिक लाडू तयार झालेले आहे आणि काही जास्त साहित्य लागत नाही किंवा जास्त तामझाम नाही. नो फेल रेसिपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल इतकी ही सोपी रेसिपी आहे. तर ह्या मकर संक्रांतीला तुम्ही या तिळगुळाचे लाडू पाक न बनवता, तूप न घालता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.